जय जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता गोडीचा गोडवा आपुलकी वाढवा.
आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
तर बघा आता दिवस पण माळवला आणि कालच संक्रांत झालेली आहे. तर काल आम्ही म्हणजे संक्रांतीचा व्हिडिओ काढलाच होता. तर आता संक्रांतीच्या दिवशी म्हणजे आज काय म्हणते,
तर संक्रांत झाली म्हणजे सगळ्यांनी संक्रांतीचा एकदम मस्त असा आनंद घेतलाच असन. आणि आम्ही आमचा पण व्हिडिओ तुम्ही बघितलाच संक्रांतीचा. तर संक्रांत पण झाली आणि आज आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर खरं तर संक्रांतीच्या दिवशी पण कोणी कोणी हळदी कुंकवाचं म्हणजे वाण वाटीत असतात, पण आमच्या तिकडे कसं आहे का दुसऱ्या दिवशी आम्ही हळदी कुंकवाचे वाण वाटवतो.
तर आज आमचं तेच प्लॅन चालू होता की हळदी कुंकाला मायला बोलायच्या. आणि तर खरं खास आमचं कोथिंबीर पण खुरपायचं चालूच होतं, त्याच्यामुळे दिवसभर टाईम नाही भेटला. आणि आम्हाला पण नसतोच तसं आपलं जे काकून ते येणार आहे का त्यांना पण दिवसभर त्यांचं काम चालू होतं. तर मग त्या म्हणे पाच वाजता येऊ, पण पाच वाजता येऊ म्हणले पण अजून पण आलेलं नाही आहे. पाहू आता किती वाजता आहे, त्यामुळे थोडासा टाईमच होईल कारण की कामं सगळ्यांची चालूच राहतात.
आणि सकाळचं खरं तर नियोजन होतं, त्यांना फोन केला की तुम्ही या कधी येशाल किंवा टायमिंग, तर त्या म्हणले की आम्ही पाचच्या नंतर येऊ, कारण आता गडबड कामाची सगळ्यांचीच आहे, ह्या दिवसात सगळ्यांनाच कामं असतात. तर म्हणलं चला संध्याकाळी होईना पण मस्त आम्ही आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि बघू आता आम्ही इथं दोघी वावरातून आलो आणि मस्त असं रेडी झालेलो आहे. तर बघा हळदी कुंकवाचं एक प्रतीक म्हणून दोघींनी एक हळदीची प्रतीक आणि एक कुंकाच्यासाठी आम्ही दोघींनी मस्त अशा साड्या पण घातलेल्या आहे. आणि एकदम भारी असं म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आमचा होणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला आता बघूया, म्हणजे त्यांचीच वाट बघतोय आता ज्या ज्या महिला येणार आहेत, है का नाही?
हा आणि कसं तर सोनपापडी आणि शंभू पण खेळत होते. तर आता म्हणजे सगळं काम पण आवरून घेतलेलं आहे बाकीचं. आणि म्हणलं आता पाहू आता कोण काकून त्या येत्या का नाही येत्या, कारण की आम्ही मळ्यामध्ये राहतो आणि आमचं म्हणजे लांब आहे थोडंसं घर, कारण की जवळ आसपास भरपूर घरं नाही आहे, लांब लांबच आहे. त्याच्यामुळे आता भरपूर जणांना बोलिलेलं आहे काकू त्यांना, पण काय माहिती आता कोण कोण येतं कोण कोण नाही. चला आता तर लोक पो वाट त्यांची
बघू ना आता बाकीची तयारी करून आहे की नाही.
हां
तर चला शंभू चाल चाल कसा खेळतो इकडं. आणि सोनपापडी शंभू चालू खेळणं आता. तर चला आता आपल्या काकीन त्या पण आलेल्याच आहे. का हो या वहिनी त्याने आल्या, नंदिनी वहिनी त्या आवरलं नाही? अरे देवा, देवांशी तू पण आली बाई?
तिच्या मैत्रिणीकडे.
हा का, बरं आहे ना. चला चला. तर चला आता या बाकी या काकीन त्या पण आल्या, त्या वहिनी त्या अजून यायचे बाकी आहे. कुत्रं पहा बरं का, ते कुत्रं लई डेंजर आहे बाई. कविता तर बघा आता या माझी लहानी जावे ही पण आलेली आहे आणि बाकीच्या काकीन त्यात आलेल्याच आम्ही तुम्हाला दाखवलंच. तर कविताचं तिकडे आता चालू आहे चहा पाणी.
तर बघा आता सगळ्याजणी बसलेल्या आहे मस्त. मम्मी तुम्ही बी बसा ना. कविता छान ना एकदा.
आमच्या बाळा सांगणार.
तर ते का वहिनी ते येणार होत्या, पण त्यांचं काय माहीत स्वयंपाक चालू आहे काय काय माहीत आहे ना. तर मग त्याच्यामुळं आता एवढ्याच ह्या काकीन त्याला. तर बघा मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देते. तर ह्या आपल्या छाया काकी आहे आणि या स्वातीताई आहे आणि त्यांची छोटीशी देवांशी आहे, सोनपापडीची मैत्रीण आहे बरं काही. सोनपापडी तुझी मैत्रीण आहे ना. आणि या जया काकी आहे आणि तुम्हाला माहीतच आहे सोनाली.
पाय बघ.
आणि हे आमचे दोन पिल्ल आहे, सोनपापडी आणि शंभू.
गोड राहत तुमचं.
आमचा चहा जास्त गोड राहतो. तर कविता चालू आहे आता चहा वाटप. तुम्हाला पिकाला तो चहा?
तर पहा आता सगळ्यांनी चहा पण घेतला आणि ते इथं चालू आहे हळदी कुंकाला, म्हणजे बोलवलं होतं आपण सगळ्यांना. तर लगेच आता हळदी कुंकाचे वाण द्यायचे. ताई चला ना आवरण पटकन.
पदर काय राहणार नाही इकडं.
पदर सवय तर पाहिजे कधी.
चटकन जाते ते डोक्यावर.
हम्म. पण हळदी कुंकू घातल्यावर उखाण घ्यावा लागणार बरं का.
घेईन मग.
छाय का खिन ते घेईन, तुम्ही घ्या एकदा.
तसं काय नाही देणार वहिनी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा
याच्यात टाकायचं, हातात नाही
याच्यात टाक.
हा याच्यात नाही का?
द्यायचं कधी. नाही नाही.
अहो पण मग आता ते
ती तिघी जणी तिघीला घेतलं माम म्हणे मग या बाय एकीली ये एकीली ये.
त्याला लावलं हळदी कुंकू, वाणाला पण लावलं होतं ना.
लाव ना आता.
आम्ही मी त्या सगळंच घेतलं
तर पहा आमच्या मम्मीने हळदी कुंकासाठी हे पंचफळ आणले होते कळसाचे, तर काकीला दिलेला आहे.
शांताराम मामा
शंभून सोनपापडी पाहिली की मम्मी कशी पोहू राहिली, त्यांना वाटलं आपली इथलचं दिलं. शंभू हम्म होय
कालचा वावसा ठेवला होता ना तुम्ही
हा
आहे ना.
गोठ्या भरायला?
असंच द्यायचं.
नाही, ते वावसा भरायचा.
हा ते वटे पण भरवला त्यांना.
हम्म.
हा मी तसंच ठेवलं म्हणलं
हा
सरक सोनपापडी सरक.
तुम्ही आता तुमचं सगळं झालं उद्या बिद्या.
हा येऊ ना. आता आमचं चालू आहे कोथंबीर खुरपायचं.
आमच्या कोथंबीर मधले गवत झालं बाई.
आमचं गोल त्याने औषध मारलं होतं.
आम्ही पण नंतर जे टाकेल त्याच्यामध्ये औषध मारलं होतं.
काही नाही त्याला कोथंबीर.
नाही.
थोडस एक बदलून आणलेलं
पेरलेली झटका बसन.
शंभू शंभू पहा का कीच मांडीवर कसं जाऊन बसला.
शंभूला लावा बरं का.
सोना बाळाला नाही आणला सोना?
भरलेलं का आता?
शंभू काकी ना बाळाला नाही आणला का?
झोपेला असेल ते ना,
झोपेल.
हा झोपेल ते काय जोडी.
हात पालथा पडत असं नाही ना.
सरकत ना ते.
हम्म.
त्याच केस लय कुरुळे कुरुळे.
हम्म
कुरळ केस शंभूचे केस का?
कुरुळे नाही म्हणजे याचे.
शंभूचे केस कुरळायचे.
शंभूचे का? हा ना, नंदिनी ते आले असते तर होऊन गेला असतं.
हा ना, ते कोण नाही आले कोण. एक तर टाइम पण झाला, त्याच्यामुळे मग संध्याकाळी कसं आवरायचं राहत. आता हळदी कुंकाचे वाण पण दिले ते आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आमच्या इकडं वटी भरले जाती. तर ताईचं तेच चालू आहे आता, वटी भरायला वावसा पण आणलेला आहे कालचा. भरा ना ताई वटी.
सकाळी लोकांनी घ्यायची बरं का आता.
ताईचं पहा किती जोरात नाव नाव घेणार आहे.
काय म्हणते त्याला, सीता सीता वान घे, रामाचं नाव सांगून दे. घ्या पटकन आता, जोरात घ्या बरं का.
जन्म दिला जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, विठ्ठलरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
अरे वा वा, लय मस्त नाव घेतलं बरं का आता.
भारी घेतलं, भारी घेतलं काकीना.
आता या ताईचा नंबर आहे.
माझ्या लक्षात नाही ना.
हा लक्षात तुम्ही एकदम यांच्या इतकं देते, मग लक्षात घ्या, लक्षात आणा तेव्हा.
कोण आमची भोला ते का? भोला असले भूस म्हणा.
काही म्हणा, चला चला, हा काही म्हणा.
घे.
चला, सीता सीता वान घे, रामाचं नाव सांगून दे.
कडू पाटील.
डायरेक्ट
मग काय एकदम सोपं नाव.
मग काय
तिला ते येतं फक्त.
हे काय झालं?
दोन
छायाला
हा ते रामाचं नाव सांगून द्या.
ध्यान नव्हतं.
आतघर मधघर मधघरात होता पलंग, पलंगावर होती उशी, उशीवर होती बशी.
हम्म.
अं, दत्तू अं, नाही दत्तू पाटील जाते काशी, मी धरते एकादशी.
अरे वा वा, मस्त एकदम भारी बर का.
भारी घेतलं काकूना मी. आता सोनालीचा नंबर आहे. सोनाली आमच्या धीराचं नाव जोरात घे.
सीता सीता वान घे, रामाचं नाव सांगून दे.
वन टू थ्री फोर शब्द झाले चार. सुनील रावांचं नाव घ्यायला उशीर झाला फार.
उशीर नाही झाला ग अजून, काय भरपूर टाइम आहे.
भरपूर टाइम आहे ना अजून दिवस.
आता हिची बारा हिला घ्यायला.
हा सोनाली टाक तिच्या वटीत आता, तू जवळ येते
हा.
आता मी घेऊ होय.
मग.
मग तुम्ही घ्या होय, म्हणजे काही वेगळं थोडी सांगू राहिले त्या.
मला दाखवावं लागेल.
तुम्हाला काहीच
फोनात किती येते बाई, पण माया ध्यानात राहत नाही.
हा फोन मधले लक्षात असेल राहत
लक्षात नाही राहत. अहो टायवर ध्यानात नाही राहत.
बैल चारून द्यायचं मग नंतर.
घेऊ का लगेच?
म्हण ना सीता सीता वान
म्हणा
सीता सीता वानगे रामाचं नाव सांगून द्या.
रामच ना.
यांचा लयच मोठा पुरीदाने.
हम्म.
तर मी नाव घेते बरं का आता, ऐका बरं का सगळेजण.
जोरात आहे का?
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तुपाची धार, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, जोड्यात हलगडी, हलगडीत बलगडी, बलगडीत होता पिंजरा, पिंजऱ्यात होता राघू, राघूच्या तोंडी उंबर, दिलीपरावांचं नाव घेते. ऐकलं ना सगळ्यांनी? तर आता काढा रुपये शंभर.
मस्त घेतलं ग.
आता मम्मी राहिला ना.
मम्मी राहिले मग अजून मम्मी राहिले. तर बघा आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालूच होता आणि आपल्या वहिनी त्या पण आले आणि भरपूर भरपूर लेट आले पण आल्या.
सॉरी टू से लेट आलो.
काही नाही काही नाही चला. हा ना भरपूर टाइम केला हो तुम्ही.
शंभो हाय. घरची काम.
हो घरची कामं तर सगळ्यांना तर द्या शंभू सर. हे भरपूर उशीर केला बरं का यायला. वहिनी तिळगुळ घ्या. मम्मी देऊ राहिले मम्मी.
तर पहा नंतर या ताईन त्या पण आलेल्या आहे हळदी कुंकासाठी आणि त्यांचं पण चालू आहे हळदी कुंकाचं. शंभू नको ना. व
धर्म मला सागररावांचं नाव घेते.
ऐकला का सगळ्यांनी?
ऐकलं.
येतं पण मग जरा नाटकं करते बरं का.
आमच्या दिदी सव्वीस जानेवारीला इंग्लिश मधून भाषण घ्यायला.
हा आणि एक कंपनी आणलं राहिलं. कोणतं घ्या.
माझी पोरगी एवढी एवढीच पण लय हुशार. इंग्लिश मधून भाषण घ्यायला ती ना.
पडा ते शंभू.
पाठ होईल ना मग आता.
आता या वहिनीच नाव ऐका बरं का सगळेजण स्पेशल.
काय झालं मला कुठं ठेवलं काय नाही.
घ्या बरं पटकन नाव.
शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, सचिन रावाचं नाव घेते, तुम्हा सर्वांचं मान राखून.
वा वा वा, मस्त घेतलं. तर हे बघा या दोन वहिनी शेवट आलत्या, मी तुम्हाला त्यांची ओळख करून देते.
हे बैस ना खाली तुम्ही.
तर ह्या आहेत नंदिनी वहिनी आणि ह्या आपल्या सुवर्णा वहिनी. तर काय चालू आहे तुमचे काम?
घरचे एकदम निवांत आहो आम्ही.
निवांत आहे ना?
एकदम निवांत.
इतका उशीर झाला, पूर्ण अंधार पडला माहिती का तुम्हाला यायला.
स्वयंपाकाला लागलो होतो.
हा ना, त्याच्यामुळंच. तर मस्त वाटलं बरं का, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आहे का नाही?
छान वाटलं.
हा ना.
हो हो.
संक्रांत येऊ ना, नक्की येऊ ना.
वेळ काढून आमच्याकडं
आता तुम्हाला माहिती आहे आमचं कोथंबीर खुरपायची चालू आहे.
संध्याकाळच्या वेळेस यायचं.
हा येऊ ना.
आपलं काय रोजच काम नाही ना, एक एक घंटा.
हा नाही नाही, आपलं तर काम काय आपले रोजचेच आहे, आहे का नाही?
काकून
सांगितलं तुम्ही दोघीच राहिल्या होत्या, तुम्ही सगळ्यात लेट आल्या.
घेतला
चला आता बाय बाय, लय उशीर झाला तुम्हाला.
लय उशीर झाला बाई प्रत्येक.
हा ना, का लाईट? हा बाय बाय बाय.
Bye bye.
हा येऊ ना येऊ ना, आम्ही येऊ ना. हा ना,
इकडे कुत्रा आहे ते.
तुम्हाला बॅटरी देऊ का हो एखादी?
नाही नाही नाही.
हा ना, लय उशीर झाला बरं का.
तर बा आमचं हळदी कुंकाचा कार्यक्रम पण झाला आणि काकून त्या घरी पण निघाल्या होत्या. तर अं, आमचा छोटासा म्हणजे हळदी कुंकाचा कार्यक्रम कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि तुम्ही पण कशा पद्धतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला ते बी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.